आणि आपण पाहतो की आज गडचांदूरचे हे वार्ड नंबर 6चे नागरिक आहे, गाडगेबाबा नगरमध्ये राहतात. यांना यांच्या घरी यांना कुणी पोसायसाठी वारस नाही आहे. यांना निराधारचे जे पैसे सुरू होते, यांना निराधारचे पैसे यांच्या खात्यावर येत होते, परंतु गेल्या 7-8 महिन्यापासून, वर्षभरापासून यांना पैसे नाही आले. आज यांच्या घरी अनाजाचा एक दाणासुद्धा नाही आहे. आमचे सामाजिक कार्यकर्ते पुरुषोत्तमजी मेश्राम यांना काही अनाज घेऊन दिलं. अशा परिस्थितीमध्ये सरकार जर या निराधार लोकांचे, या वयोवृद्ध लोकांचे, ज्यांचं वय 70 ते 80 वर्ष आहे, अशा नागरिकांचं जर तुम्ही पालनपोषण हे पैसे देऊ शकत नसेल, तर तुम्ही त्या लाडक्या बहिणींना कसे का पैसे देऊ शकता? तुम्ही सरळ सरळ जनतेची फसवणूक करताय, असा आपला थेट आरोप आहे. आणि अशा लोकांनी काय करायचं? यांना तुम्ही उपाशी ठेवता, यांना एक अन्नाचा एक दाणा देत नाही, यांना निराधाराचे पैसे देत नाही, तर तुम्ही अशा लोकांना इच्छा मरणाचे तरी तुम्ही यांना परवानगी द्या.